समितीचे आणि खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक चेअरमन विकी शेठ परेश शेठ मंजूर शेठ सर्व व्यापारी उशीरपूर झाला सर्व मान्यवर व्यासपीठ बाजार समितीचं कामकाज बाजार समितीच्या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी प्रास्ताविक जमीन केलं त्यांनी बोलून झाले दाखवले असतील तर आपणही या सर्व गोष्टीला मला वाटतं साक्षी साक्ष्या या बाजार समितीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अण्णासाहेब जगताप नामदर्वा जगताप यांनी केली भावांनी त्या काळात हा तालुका आवर्षण प्रवर्षणाखाली म्हणजे कायम दुष्काळाच्या छायेत असलेला हा तालुका होता पूर्वीच्या काळामध्ये करमाळ्यामध्ये सुईर्पण करायचं किंवा करमाळ्यात मुलगी द्यायची म्हणलं तर कुणी धजवत नव्हतं म्हणून त्या काळामध्ये बऱ्याचशा घेतच व्हायची देवीच्या माळावरनी मला वाटत आपल्या रामजापुरात अशी सुईर बनवल्याची त्यातच गडद गडद सावचा आमचं झाला असाव त्या काळात असं मला वाटत त्याला कारण पाणी आणि ह्या गोष्टी डोळ्या पुढे ठेवून उजवे सारखा अस मांगे सारखा असत कोरवा सारखा असत काही आम्ही पाण्याच्या आणल्या त्याच्या आधी ही मार्केट कमिटी या ठिकाणी निर्मिती केली कारण माझ्या भयाबाहेर भाबड्या शेतकऱ्यांची पिळवणूक होणे बारा महिने कष्ट करून स्वतःच्या पोटाला चिमटा काढणाऱ्या शेतकऱ्याच्या मालाची हेळसांड हो आणि तो आर्थिक कमकुवत होऊ नये म्हणून या बाजार समितीची त्या काळामध्ये स्थापना केली मला वाटतं मी एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस मार्केट कमिटीचा पहिल्यांदा सभापती झालो त्यावेळेस या मार्केट कमिटीच उत्पन्न मला वाटतं सतरा अठरा लाख रुपये रुपयाच अवघड आज मला वाटतं आम्ही अडीच तीन साडेतीन कोटीच्या घरात गेलो आणि विकासाच्या बाबतीत मी मला वाटतं मी चेअरमन झाल्यापासून पन्नास मार्केट घरामध्ये विकासाची कारण रस्ते असतील गोडाऊन असतील शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील नवीन बिल्डिंग असतील भाजी आणि अनेक कामं अशी आहेत आणि सातत्याने मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढावं व्यापाऱ्यांना आणि व्यापाऱ्यांची संघटित असलेले आमचे शेतकरी हमाल यांनाही आणि तोला यांनाही मार्केट कमिटीने तेवढ्याच टोला मोलाने आणि तेवढ्याच आदराने आणि तेवढ्याच काळजीने जपलेले आज तीस वर्ष झालं मला वाटतं मी ह्या मार्केट कमिटीचं चेअरमन आहे पॅरेस वर्षी आमच्यावर करतात बावीस वर्ष मुनीजी बिरीज मार्ग इथे पावलं वर्ष मला वाटतं काही वर्षी अण्णासाहेब जगतात दहा वर्ष बासष्ट वर्ष आणि आमच्याच पार्टीचे मला वाटतं छोटू मिया उर्फ पंजाब असतात ते पाच वर्ष आणि मध्ये अधिक पाच दहा वर्षाचा कालावधी गेला तर मला वाटतं मार्केट कमिटीला जवळपास शंभर वर्ष होत आहे त्याच्यामध्ये पंचाहत्तर टक्के आम्ही शेअर मार्केट कमिटीच नेतृत्व केलं माझ्या असेल किंवा कैलास वाशी आमदार जगतापांच्या काळात मार्केट कमिटीला गालबोट लागलं शेतकऱ्याची होईल शेतकऱ्यावरती अन्याय अशा पद्धतीचा कुठलाही कारभार मार्केट कमिटीने केला नाही आणि त्याच्यावरती बारकाईने नजर ठेवत असताना मला वाटतं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी हमालांनी आणि तोदारांनी सुद्धा तेवढीच मोलाची साथ दिली आणि त्यांनी सुद्धा ह्या मार्केट कमिटीची प्रतिष्ठा सांभाळण्याचं काम केलं आज बार्शी मार्केट कमिटीमध्ये आणि सुद्धा सौदे होतात सायंकाळी मोठे जातात बरेचशी वांदी पाडतात म्हणून काष्टी दौड पासून बारशी पासून त्या मार्केट कमिटीला पूर्वी शेंगाची आवक भयंकर होती मी पहिल्यांदा शेअर जातो मला वाटत मार्केट यार्डात आठवड्यात एक लाख कोटी यायची रोज पंचवीस तीस हजार कोटी शेंग कारखानदारी वाढली लोक ऊसाकड केळीकड वजी भुसा कमी आहेत तरी सुद्धा ज्यांना भुसाला शिवाय पर्याय नाहीये जे हंगामी भागायचे पावसाच्या जेव्हा ज्यांची शेती त्या लोकांना आजही मार्केट कमिटी न्याय देते आणि अशाच पद्धतीने न्याय देत असताना उद्योग करणाऱ्या सुशूक्षित शेतकरी बेरोजगारांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून आमच्या बाजार समिती दिले हमालांनाही काम दिले तोला काम दिले आणि व्यापाऱ्यांनाही तुम्हाला सांगतो दोन पैसे कमवण्याची आणि शेतकऱ्याला न्याय द्यायची संधी या मार्केट कमिटी दिली अधिक वेळ मी जास्त घेणार नाही घेऊन मला असं वाटतं की जास्त भरण्याचा जो राजकारणाचा कालखंड आहे मग तो बाजार समिती असेल विधानसभा असेल शैक्षणिक क्षेत्रातला असेल सहकार क्षेत्रातला असेल डीसीसी बँकेतला असेल कुठल्याही क्षेत्रामध्ये एका टाचणी इतकं सुद्धा गारबोट लागण्या इतकं काम कैलासवासी नागदेवरावांनी तर केलंच नाही आणि मी केलं नाही कैलासवासी नागदेवराव जगता पहिले जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते जळची देशामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषद तालुका पंचायत राज्याची निर्मिती झाली एकोणीसशे बासष्ट साली त्यावेळेस पाण्या बहुमान त्यांना मिळाला डीसीसी बँकेचे चेअरमन होते इस्टी महामंडळाचे बोर्ड मेंबर होते हायस्कूल कॉलेज अन्य अनेकांनी मंत्रिमंडळातही त्यांचे वर्ष होत बाळासाहेब देसाईचा त्यांचा आधी स्नेह होता यशवंतराव चव्हाण साहेबांचा होता अनेकांचे त्यांचे स्नेह होते दहा हजार नऊशे पोरं त्यांनी कामाला लावली मी तर माझा हिशोब सांगत नाही मी निखिरपूर पण तरी देखील मी ह्या तालुक्यामध्ये काम करत तिखट बोलतो खरं बोलतो आणि तोडगावर बोलतो म्हणून बोट म्हणणार संख्या माझ्या बाबतीत असते ही मी मागणी मान्य करतो तुमच्या तुमच्याऐवजी आणि ते जुनी लोक मानतात रामदास जित्याची खोट मेलेश्वर असा काही प्रकार माझ्या बाबतीत असत नागा आमचा हसतोय कारण त्याचं नेहमी बोलणं असत किती लागण हसू द्या पण गोळशाजुवाला गोष्टीच समाधान आहे की आम्ही चुकीचं केलंय वागलोय आणि त्याच्यामुळे मुळे हजारो लोकांचे अन्नामध्ये माती काढवलेली गेली त्यांच्या चुलीत पाणी वतलं गेलं अनेक बेरोजगार झाले असा आमच्यावरती प्रेम नाहीये विधानसभेमध्ये सुद्धा कामकाज करा आम्ही आमच्या कामाचा कधी लेखा जोखा लोकांच्या पुढे मांडला नाही का मांडला नाही आम्हाला तुम्ही निवडून दिले आम्ही काय तुमच्यावर उपकार करत नाही पण आजची राजकारणाचा ट्रेंडच बदललाय <coughs> मतदाराच्या जा, मतदाराचा जाणीव नेत्यांना नाहीये पण त्यांनी केलेल्या कामात आणि त्यात केलेल्या भ्रष्टाचारात मात्र तुम्हाला सांगतो मतदानाच्या डोक्यावरती ओझं ठेवलं जातं आणि त्याला सांगितलं जात की आम्ही हे तुझ्यासाठी केलं अरे शासनाच्या योजना असतील कशाच्या योजना असतील बारीकी बहीण असेल किंवा काय असेल स्पष्ट बोलणं चुकीच आहे थोडस कारण हे अंगलं देत काही लोक दाख खातात पण हे कुठल्याही स्कीम शेतकऱ्यासाठी असो किंवा कुणासाठी असो या सगळ्या स्कीम शासन किंवा शासन चालवणारे स्वतःच्या नाही आमच्या तुमच्याच टॅक्स मधून तुम्हाला आम्हाला देतात थोडक्यात देवाचाच अंगारा देवाला लावायचं आणि नवसाला पाव म्हणायचं अशा पद्धतीचं राजकारण चाललंय मला वाटतं थोडस विषयाची विसंगती होती आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे तिथून पुढे मार्केट कमिटी मध्ये शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही असं तुम्ही आता म्हणजे पूर्ण स्वखर्चाने शासनाचा निधी नाही स्वखर्चाने मार्केट कमिटीची रस्त्याची गोडाऊनची आणि कामं आम्ही करणार आहोत जनावरांचा बाजारही बसवणार आहोत शेतकऱ्याच्या हितासाठी आणि हे काम करण्यासाठी तुमचा आशीर्वाद तुमचं सहकार्य तुमची प्रेरणा निश्चित माझ्या पाठीशी उभा राहील आणि आम्ही ज्या पद्धतीने काम करतो तसंच चोख काम करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहावा हे म्हणणार नाही आमच्या राहावा पण चोख काम करणाऱ्या पाठीशी उभा राहावा परतवारी चांगली करा इथं बरेचसे व्यापारी आहेत तुम्हाला वाटतं ग्रीडिंग करतात मालाचे ग्रीडिंग केल्यानंतर त्याच्यावर किंमत ठेवली ठरली जाते तसंच उपस्थितांना इथं सांगणार आहे की आता तालुक्यामध्ये नेता निवडायची ग्रीडिंग करा मतदारांनो आणि नंतर त्याचं मोल ठरवा आणि तुमचा विकास तुमच्या सुविधा हा का आणण्याचं काम आता तुम्हालाच करायचं एवढंच या निमित्ताने बोलतो आणि पश्चिम भागात त्यांनी याच कॉन्क्रिटीकरण मला वाटतं आपण एक महिन्या दीड महिन्यात ज्याही प्रस्ताव पाठवून त्याचा प्रारंभ बारायची मान्यता घेऊन शासनाचे पैसे नाही आपलेच पैसे पण मान्यता घेऊन आपण त्याही सुविधा Не бедят рабу, еду, они были карик намазаны, порой не смотрят ей.